सगळ्यांना सगळ्यांची बैल माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही संधी देणार नाही. आणि महत्वाचा विषय म्हणजे असा की बैल उतरल्यापासून तर बैल तर झुंपायला येसपर्यंत ती जर बारी फायनलला राहिली तर इतके कार्यकर्ते सगळ्यात पुणे जिल्ह्यात सगळ्यात मोठी कमिटी आमची चरवलीची असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे बैल उतरल्यापासून तर संध्याकाळी घरी जाईपर्यंत आमची सगळी टीम राहणार आहे पोरांची पांगून. तर ते इंजेक्शनापासून तर बॅटरी किंवा अजून काय काय जे प्रयोग करतात गाडा मालक याच्यावरती आम्ही छुपे कॅमेरे लावणार. जो सापडन, आता निघोटवाडीत जसं पुकारलं त्यांनी तरी झुपून दिलं, पण आम्ही इतका खतरनाक अपमान करणार आणि त्याचा निषेधितच करणार. आणि अखिल भारतीयची कमिटी इथं बोलावणार आहे आम्ही तिन्ही दिवस. त्याच्यावरती ठोक असा चांगला निर्णय त्या माध्यमातून 100% आम्ही घेणार. कुणी घेतला नाही पण आम्ही यंदा ते घेणार. त्याच्यामुळं गाडा मालकांना मी आव्हान करतो, कुणी याच्या नादाला लागू नका. आणि आमचं तर असं चाललंय, आमचं गाव आता खर्च करण्यास पण तयार आहे, ते होते त्याच्या पद्धतीने आमचे आता प्रयत्न चालू आहे. आम्ही बोलतोय डॉक्टर साहेबांसोबत, आम्ही टेस्टिंग पण फायनलच्या आधी करायचं आमचं चाललंय, पण 99% ते होऊन पण जाईल. अचानक आम्ही तो टप्पा देऊ शकतो गाडीवाला गाडी मालकांना. त्याच्यामुळे तेवढंच कुणी काय करू नये अशी आमची विनंती.